सुरगाणा येथे शालेय पोषण आहार आशा व गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांचा मेळावा उत्साहात पार पडला. प्रलंबित मागण्यांवर ठोस चर्चा. सुरगाणा तालुक्यातील शालेय पोषण आहार कर्मचारी, आशा सेविका, गटप्रवर्तक यांचा संयुक्त मेळावा उत्साहपूर्ण आणि शिस्तबद्ध वातावरणात संपन्न झाला. तालुक्यातील सर्व केंद्रांमधून मोठ्या संख्येनं महिला कर्मचारी उपस्थित राहिल्यामुळे या मेळाव्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. या मेळाव्याचे आयोजन कर्मचारी संघटनांच्या पुढाकाराने करण्यात आले. या प्रसंगी विविध प्रशासकीय अडचणी, प्रलंबित वेतन, प्रवास भत्ता, सेवा हक्क, कामाच्या सुधारित पद्धती यावर सविस्तर चर्चा झाली. विशेषतः कोरोना काळापासून प्रलंबित असलेला आशा आणि गटप्रवर्तकांचा प्रोत्साहन भत्ता तातडीनं मिळावा यावर एकमुखी ठराव करण्यात आला. सी टूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे यांनी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की राज्य शासनाकडे अनेक बाबी प्रलंबित असल्या तरी कर्मचारी संघटित झाले तर प्रश्न सोडवणे निश्चितच शक्य आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याने संघटनेशी जोडले जाऊन आपला आवाज मजबूत करणे वेळेची गरज आहे. यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांनी सन दोन हजार पंचवीससाठीच्या सदस्यत्व नोंदणीसाठी मोठ्या उत्साहात पूर्ण केली आणि यामुळे येणाऱ्या काळात संघटनेची ताकद आणखीन वाढण्यास मदत होणार आहे. तसेच आशा आणि गटप्रवर्तक प्रोत्साहन भत्त्याबाबतचे स्मरण निवेदन सहाय्यक गटविकास अधिकारी श्री खेडकर यांना देण्यात आले. त्यांनी हा विषय उच्चस्तरीय बैठकीत मांडून प्रत्यक्ष अंमलबजावणीबाबत सकारात्मक पावले उचलण्याचे आश्वासन दिले. मेळाव्यात कॉम्रेड कल्पनाताई शिंदे, कॉम्रेड छाया जाधव, कॉम्रेड अरविंद शहापुरे यांचेही मार्गदर्शन लाभले. त्यांनी महिला कर्मचाऱ्यांच्या कार्याचे कौतुक करत कामकाजातील तांत्रिक अडचणी, शासकीय प्रक्रियेत होणारा विलंब आणि त्यावर उपाययोजना याबाबत दिशा दिली. या मेळाव्यात महिलांच्या हक्कांचे रक्षण, न्याय्य मानधन, सुरक्षित कामाचे वातावरण आणि शालेय पोषण आहाराच्या गुणवत्तेबाबत ठोस मागण्यांचे निर्धारपूर्वक सादरीकरण झाले. मेळावा समाप्त होताना सर्व कर्मचाऱ्यांनी ऐक्य राखून पुढील आंदोलनात्मक कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याचा निर्धार व्यक्त केला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा, पेठ.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.